गुन्हेगारांचा कर्दनकाळ, क्राईम पेट्रोल न्यूज.
अल्पवयीन पंधरा वर्षीय मुलीला शिक्षण देण्यासह चांगले जीवन जगण्याचे आमिष दाखवून तिच्याकडून वेश्या व्यवसाय करवून घेतल्या प्रकरणात दोन महिलांसह दोन पुरुषांना न्यायालयाने दहा वर्षे सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. न्यायाधीश के डी शिरभाते यांनी हा निकाल दिला. सक्त मजुरीच्या शिक्षेसह महिलांना प्रत्येकी एकोणतीस हजार पाचशे रुपये, पुरुषांना दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला. यात पीडितेची साक्ष महत्त्वाची ठरली. सुनावणी दरम्यान पीडितेचा जन्म दाखला नव्हता. यावेळी सरकार पक्षातर्फे शाळेतील निर्गम उतारा सादर करण्यात आला. तसेच शिक्षिकेची साक्ष नोंदविण्यात आली. कोमल सुनील मोरे उर्फ कोरे, रेश्मा महेश गायकवाड उर्फ रेश्मा सुरोसे, सुनील ब्रिजलाल कोरी, जसाराम भयाराम सुतार अशी शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील नितीन कोंघे यांनी काम पाहिले. त्यांनी नऊ साक्षीदार तपासले. साक्षीनंतर गुन्हा घडतेवेळी अल्पवयीन मुलीचे वय पंधरा वर्षे होते हे सिद्ध झाले. तसेच मुलीच्या साक्षीमध्ये कोमल हिने पळवून नेले हे सिद्ध झाले. याखेरीज वेगवेगळ्या ठिकाणी लॉजवर नेत यामार्फत पैसे कमावले. तसेच आरोपी पुरुषांनी वेळोवेळी संबंध प्रस्थापित केल्याचे सिद्ध झाल्याने न्यायालयाने शिक्षा सुनावली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.